नमस्कार मंडळी, उपवास म्हटलं की सगळ्यांना सर्वात आधी आठवतं ते म्हणजे साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडे. पण बऱ्याच लोकांना sabudana vada खाल्ल्याने ॲसिडिटीचा त्रास होतो. आज आपण जराही साबुदाणा न वापरता वडे बनवणार आहोत, तेही उपवास करता. तर चला करूया रेसिपीला सुरुवात. त्यासाठी सर्वात आधी इथे मी घेतलेला आहे एक मोठा उकडलेला बटाटा. इथे मी बटाटा मोठा आहे म्हणून एकच घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले तरीही चालेल. आपल्याला छान हे किसून घ्यायचं आहे, ह्याच्यात एकही गुठल्या राहता कामा नये आणि उकळताना सुद्धा खूप जास्त म्हणजे पाणी त्यामध्ये असेपर्यंत आपल्याला उकळायचं नाहीये. अगदी असं थोडंसं कोरडं असेल एवढं आपल्याला बटाटा इथे उकडून घ्यायचा आहे. तर उकळल्यानंतर छान याला आपण किसून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता छान आपण बटाटा इथे किसून घेतलेला आहे, एकही याच्यात गुठली नाहीये. आता आपण इथे मी मिरची ठेचून घेतलेली आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या. त्याचबरोबर अर्धा चमचा इतका आपल्याला जिरे ह्याच्यात ॲड करून घ्यायचा आहे. अर्धा लिंबाचा रस ह्याच्यात आपण ॲड करून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचं. त्याचबरोबर अर्धा चमचा इतका आपल्याला ह्याच्यात साखर ॲड करून घ्यायची. त्यानंतर इथे आपण घेतलेला आहे मिक्सरचं भांडं, ह्याच्यात आपल्याला भगर म्हणजेच वरई एक वाटी इतकी ह्याच्यात ॲड करून घ्यायचं आहे आणि छान अशी आपल्याला ह्याची पावडर करून घ्यायची आहे, म्हणजेच याचं पीठ करून घ्यायचं आहे आपल्याला. तर जितकं जास्त बारीक आपल्याला शक्य आहे तितकं आपण करू शकतो. थोडासा जाडसर जरी राहिलं तरीही चालेल, काहीही हरकत नाहीये. इथे तुम्ही बघू शकता छान मिक्सरमध्ये आपण वरई इथे पिसून घेतलेली आहे. तर 2 मोठे चमचे आपल्याला हे जे वरईचं पीठ आहे हे आपल्याला ह्याच्यात ॲड करून घ्यायचं आहे. बाजारात रेडीमेड वरईचं पीठ सुद्धा अवेलेबल आहे, ते सुद्धा तुम्ही ह्याच्यात वापरू शकता. 2 चमचे साधं तेल आपल्याला ह्याच्यात ॲड करून घ्यायचं आहे आणि छान याचा आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळताना जराही पाण्याचा वापर करायचा नाहीये, फक्त जे बटाट्याचा ओलसरपणा आहे याच्यातच आपल्याला हे पीठ मस्त व्यवस्थित मऊसर मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता हळूहळू करत मी पीठ इथे पूर्णपणे मळून घेतलेलं आहे. खूप जास्त आपल्याला हे मऊ करायचं नाहीये किंवा खूप जास्त घट्ट ठेवायचं नाहीये, अगदी मध्यम. हे बघा या प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता झाकण लावून एक फक्त 2 ते 3 मिनिटं आपण याला रेस्ट करायला ठेवलेला आहे. तर इथे 2 ते 3 मिनिटं तुम्ही झालेले आहे. बघू शकता तुम्ही छान मऊ असं आपलं हे पीठ झालेलं आहे. खूप जास्त वेळ आपल्याला हे ठेवायचं नाहीये, कारण याच्यात बटाटा आहे आणि आपण मीठ ह्याच्यात घातलेलं आहे तर पाणी सुटू शकतो, म्हणून आपल्याला फक्त एक 2 ते 3 मिनिटं याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. त्यानंतर असे छोटे छोटे याचे गोळे तयार करून घेऊया. आता मी इथे एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला ह्याच्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर बटर पेपरचा सुद्धा वापर करू शकता तुम्ही, किंवा जे आपली दुधाची पिशवी असते ते सुद्धा वापरली तरीही चालेल. थोडासा याच्यावर आपण तेल लावून घेऊया आणि जे गोळे आपण तयार करून ठेवलेले होते हलक्या हाताने आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. हो मंडळी, आज आपण वरईचे तांदूळ वापरून वडे करणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने. हे वडे अगदी पचायला हलके असतात, जराही हे खाल्ल्याने ॲसिडिटी होत नाहीये, खूप लवकर सुद्धा पचतात. तर इथे आपला हे एक वडा थापून झालेला आहे. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. हाताने जर तुम्हाला थापता येत नाहीये तर आपण दुसरी पद्धत वापरून सुद्धा हे वडे बनवू शकतो. तर एका बाजूला आपण थोडंसं तेल लावलेलं आहे, याच्यावर जे आपण गोळे करून ठेवले होते वरईचे पिठाचे ते सुद्धा याच्यावर ठेवून घेतल्या. दुसऱ्या बाजूला थोडासा तेलाचा हात लावायचा, दुसरी जी बाजू आहे प्लास्टिकची पिशवी याच्यावर ठेवायची, एक छोटीशी ताट किंवा भांडं घ्यायचं, याला थोडंसं दाब द्यायचं, म्हणजे आपली जे वडे आहेत ते पटकन बनवून तयार होतात. आता मी याला वडे म्हणलेले आहे, तुम्ही याला पुरी बना, Masala puri बना, काहीही म्हणू शकता, पण आपण हे वडे बनवले आहे कारण साबुदाणा वडे ते पचायला थोडेसे जड असतात, भरपूर लोकांना त्याचा ॲसिडिटीचा त्रास होतो, म्हणून आज आपण वरईचं पीठ वापरून हे वडे बनवलेले आहे. आता आपण हे तळून घेऊया. मस्त खरपूस आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला हाय टू मीडियम ठेवायची आहे आणि मस्त याच्यावर तेल असं उडवत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आता तळताना तुम्ही बघू शकता हे जे वडे आहे मस्त टम्म फुगतात, अगदी खरपूस मस्त आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. एक दोन ते अडीच मिनिटं याला तळायला लागतात दोन्ही बाजूने. तर इथे तुम्ही बघू शकता हळूहळू करत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. मस्त छान खरपूस असे होतात. तर मंडळी आजची रेसिपी तुम्हाला जरा जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या राज्यातून, कोणत्या प्रदेशातून किंवा कोणत्या देशातून ही रेसिपी बघताय मला कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेल आणि मलाही कळेल की माझी ही रेसिपी कुठून बघितली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता हळूहळू करत एक 2 ते अडीच मिनिटं झालेले आहे. छान आपले वडे टम्म फुगलेले आहे, तुम्ही बघू शकता. खूप जास्त आपल्याला हे पातळ करायचे नाहीये, नाहीतर ह्याचे कडकण्या होतात आणि खूप जास्त जाडसुद्धा ठेवायचे नाहीये, नाहीतर जे आपले वडे आहेत ते मऊ होतात. मध्यम आकाराचे आपल्याला हे थापून घ्यायचे आहे. मस्त वडे बनवून तयार झालेले आहे. कलर तुम्ही बघू शकता, रंग बघू शकता, मस्त छान आलेला आहे. आता याला सर्व करताना तुम्ही दही बरोबर सर्व करू शकता किंवा उपवासाची चटणी बरोबर सर्व केला तरीही चालेल, किंवा आपण शेंगदाण्याचं जे बेसन करतो उपवासासाठी ते जरी केला तरीही चालेल. अगदी चहा बरोबर जरी तुम्ही हे वडे खाल्ले तरीही चालेल. खूप मस्त कुरकुरीत असे हे वडे बनवून तयार होतात, ते बघू शकता तुम्ही. मस्त छान करपूस झालेले आहे, अगदी खमंग असे आपले उपवासाचे हे वडे बनवून तयार झालेले आहे. तर कशी वाटली मंडळी आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया, असे छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंदी राहा. धन्यवाद.